चला आज आपण बनवूया ढोकळा. ढोकळा बनवण्यासाठी आपण मिक्सरमध्ये त्याचं बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी घेतलं आपण इथे 1 कप बेसन पीठ. बेसन पीठ हे नॉर्मलवाला घेतले मी. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकूया चवीप्रमाणे मीठ. 2 चम्मच इथे साखर टाकली. छोटेवाले आपले चम्मच असते तेच 2 चम्मच साखर टाकायची. आता याच्यामध्ये ना हळद जास्त टाकायची नाही, फक्त चिमूटभर अशी हळद टाकायची आणि अर्धा कप दही टाकायचे. दही जास्त आंबटवालं नाही आहे. आणि इथे पाणी आपल्याला अर्ध्या कपापेक्षा पण कमी घ्यायचं आहे, जास्त पाणी घ्यायचं नाही. आता हे मिक्सरला आपण छान फिरवून घेऊया सगळं मिश्रण. हे बघा, मिश्रण छान फिरून घेतले. आता एका भांड्यामध्ये आपण याला काढून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण 2 चम्मच टाकायचे तेल. तेल कुठलंही याचं स्मेलवालं असतं ना राईचं, ते असं टाकू नका, प्लेनवालं असं तेल टाका. त्याच्यात आपण टाकूया आता एक इनोचं पॅकेट. इनोचं पॅकेट टाकल्यानंतर आपण याला छान असं फेटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गाठी दिसल्यासारख्या होत्या तुम्हाला, पण अजिबात त्याच्यात गाठी नाही होणार. एकदम स्पॉन्जी स्पॉन्जी ढोकळा आपला तयार होईल. फेटत राहायचं आपल्याला 2-3 मिनटं. याच्यात मस्त असे बबल्स तयार होतील. हे बघा, छान असे याच्यामध्ये बबल्स तयार व्हायला लागलेत. आता फेटत राहायचं आपल्याला, एकदम व्यवस्थित असं मिक्स करणं पण जरुरी आहे. बघा, छान मिक्स करून घेतले की आता ज्या भांड्यामध्ये आपण बनवायचे त्याला मी पहिलंच तेल लावून घेतले आणि पाणी पण गरम करायला मांडले. आता ते हा चायचा टोप आहे, याच्यामध्येच बनवते मी. तुम्ही केक टीनमध्ये या तर कुकरच्या डब्यामध्ये कशामध्ये पण बनवू शकता. मी चायचा टोप घेतले, त्याला तेल लावून घेतले आधी. आता हे टाकल्याच्या नंतर पटकन आपल्याला स्टीम करायला मांडायचं आहे. ते बघा, व्यवस्थित टाकले. ते इकडं पाणी गरम करायला ठेवले. आता पाण्याला छान उकळी आली का आपण हा टोप मांडायचा याच्यात आणि झाकण ठेवून याला 7 ते 8 मिनिटासाठी छान हे करून घ्या शिजवून. 7 ते 8 मिनिटानंतर आपण बघूया. बघा, तुमच्या गॅसच्या फ्लेमवर 1-2 मिनिटं इकडे तिकडे होऊ शकतं. आपलं बघा ढोकळा छानपैकी तयार झालाय. थंड झाल्यानंतर मी काढून घेतलं ताटात आणि बघा मस्त अशी जाळीवाली याला बघा झूम करून दाखवते, छानपैकी जाळी पडली आणि एकदम स्पॉन्जी स्पॉन्जी पण झाला आपला ढोकळा. हे बघा, खूप मस्त असा तयार झालाय. चला आता आपण कट करून घेऊया. हे बघा, इकडे मी कट करून घेतलाय ढोकळा आणि बघा मस्त आतमधून पण जाळी पडली याला आणि एकदम स्पंजी आहे. चला आता आपण याचा तडका बनवून घेऊया. तुम्हाला डाळ तांदळाचा ढोकळा बघायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. याचा तडका बनवण्यासाठी आपण इकडे तडक्याचं भांडं घेतलं, याच्यामध्ये टाकूया तेल. तेल थोडं गरम झालं याच्यामध्ये टाकूया 1 चम्मच राई. राई थोडीशी तडतडली की 5-6 मिरच्या मी अशा उभ्या कट करून घेतल्या, त्या टाकायच्या. आता कढीपत्ता टाकूया आणि याच्यात आता साखर टाकायची आपल्याला 2 चम्मच. 2 चम्मच साखर टाकूया आणि आपल्याला अर्धा ग्लास एवढं पाणी टाकायचं याच्यामध्ये. त्यानंतर तडका आपल्याला 1-2 मिनटं छानपैकी असं उकळी येऊन द्यायची. त्यानंतर आपण गरम गरम ढोकळ्यावर टाकूया, म्हणजे पाणी सोप केलं ना ढोकळा एकदम अजून टेस्टी लागतो. आता आपण हे पूर्ण पाणी याच्यावर टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर 5-10 मिनटं असंच ठेवा, म्हणजे कसं याच्यामध्ये पाणी मुरले जाईल ना तेवढा अजून ढोकळा टेस्टी लागतो. हे बघा 5-6 मिनटं मी असंच ठेवलं होता. बघा पाणी पूर्ण सोप केलं आहे ढोकळ्याने आपल्या आणि एकदम टेस्टी झालं. थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून. मस्त असा आपला ढोकळा तयार झालाय बघा, एक नंबर असा. मी तुम्हाला तोडून दाखवते बघा, आतमधून पण एकदम मस्त अशी जाळी आली याला. टेस्टला पण एक नंबर झालेला आहे हा ढोकळा. आणि तुम्हाला नक्की एक वेळा ट्राय करून बघा, झटपट असा बनतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.